येणार नाही.
तुम्ही सामना देऊन जा आता पुढच्या वेळी. नाही, आम्ही सांगतो काय झालं. खरं म्हणजे ही पण बैठक आम्ही काल परवाकडेच लावली. मी ऍक्च्युली आज बघत होतो की आपण होतात की नाही, पण सॉरी, आपण पुढच्या वेळी नीट करू.
नाही नाही, आजचं नाहीच सर, कायमच कुठलाच निरोप नसतो आम्हाला.
ठीक आहे, आपण करू नीट.
हो सर.
मनोज जरांगे या ठिकाणी मुंबईला निघालेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी आरोप केलाय की देवेंद्र फडणवीस जे आहेत ते त्यांच्या जीवावरती उठलेले आहेत आणि म्हणून मी आता थेट त्यांच्याच बंगल्यावरती जातो, तिथं माझा जीव घ्यावा.
फडणवीस त्यांना सपोर्ट,
नाही, मी पण आता ही बातमी आपल्याच माध्यमातून बघत आहे. मला वाटतं जास्ती वक्तव्य करणार नाही, थोडं त्याच्यातून स्पष्ट होऊ द्या काय चित्र आहे.
कशामुळे नेमकं हे घडतंय? म्हणजे एवढं
नाही, मी पण आपल्याच माध्यमातून बघितलेलं आहे.
पण ते सारखे दावा करत आहेत की
सरकार
पण
सरकार ट्रॅप लावतंय त्यांच्यावर, असं काही ट्रॅप
अपयशी ठरतंय.
एक आहे, आपण पाहिलं असेल, माझा परत परत प्रश्न, कारण हा प्रश्न मी सोडणार नाही, याच्यात चौकशी झालीच पाहिजे की जालन्यामध्ये जेव्हा पहिलं आंदोलन आपण पाहिलं असेल, लाठीचार्ज झाला, त्याचा आदेश देखील कोणी दिला होता?
लावत आहे का सरकार?
गृहमंत्र्यांनी दिला होता की मुख्यमंत्र्यांनी दिला होता? हा देखील सांगणं गरजेचं आहे, कारण आता आरक्षण द्यायचंच होतं, मग त्यावेळी लाठीचार्ज करण्याची मराठा समाजावर काय गरज होती?
आता देखील भांबेरी गावात जे आहे ते मोठे सीआरपीएफचा ताफा त्या ठिकाणी त्यांना अडवण्यासाठी थांबलेला समोर.
आज देशभरात आपण पाहतोय की सगळेच जे लोक आपल्या न्यायकांसाठी लढत आहेत त्यांच्यावर असाच फोर्सचा वापर केला जातो. जे शेतकरी बांधव देखील आपण पाहतोय दिल्लीकडे जातात, त्यांना काही नक्षलवादी कोण बोलतंय, कधी CRPF त्यांच्या मागे लावतायत, कधी अश्रुधूर सोडला जातोय. हे कशासाठी होत आहे? देशात सगळे नागरिक, मग कुठचाही समाज आरक्षण मागत असेल किंवा शेतकरी त्यांच्या न्याय हक्कांसाठी लढत असतील, त्यांना ऐकून तर घ्या, बोलून तर घ्या, चर्चा तर करून घ्या. पण हुकुमशाही हे वातावरण आता देशात पसरलेलं आहे.
नितेश राणे या ठिकाणी म्हणाले की देवेंद्र फडणवीसांच्या बंगल्यावर जाण्यापूर्वी तुम्हाला आमची भिंत या ठिकाणी ओलांडावी लागेल.
काय काही काही लोकांवर मी वक्तव्य न करलेलं पसंत करतो, कारण नाही तर आपली लेवल खाली होते.
भाजपचे नेते देखील आता फडणवीसांना जे आहे ते सपोर्ट करायला लागले, जे आधी बोलत नव्हते आरक्षणासंदर्भात.
मला वाटतं एकच आहे की आपण पाहत असाल की वातावरण ह्या भाजपाने जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं, धर्मामध्ये भांडणं लावायचं, हे तेच करत आहेत, विष पेरत आहेत. आणि माझं एकच सांगणे पुन्हा एकदा की हे विष पेरून काही होणार नाही, सगळ्यांना एकत्र घेऊन चालायला पाहिजे. कारण जर विष जर पेरलं तर महाराष्ट्रात उद्योगपती काय कोणी नोकऱ्याच राहणार नाहीत आपल्या राज्यात. पूर्णपणे आपण पाहताय की राजकारणाचा एक तर वाट लावून ठेवलेली आहे, राजकारणाचा चोथा केलेला आहे आणि त्याच्यात ते राजकारण. आणि मग आता समाजात आपण पाहतोय की समाजात देखील वातावरण एकदम विषाचं करून ठेवतात. तर नक्की मिळणार काय भाजपाला महाराष्ट्र मागे नेऊन मिळवायचं तरी काय, हा एक प्रश्न आहेच.
आजची ही जी काही बैठक होती ती मावळ लोकसभेच्या अनुषंगाने होती. सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले होते. मंचाच्या मागचा जो फ्लेक्स होता त्यावरती आपले सगळे राज्याचे नेते तर होते, परंतु मावळ लोकसभेतून केवळ संजोग वाघेरे यांचा फोटो होता. म्हणजे संजोग वाघेरे हे आता आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार मावळ लोकसभेचे आहेत हे निश्चित मानायचं.
त्यांना जबाबदारी दिलेली आहे की ह्या लोकसभेसाठी आपण पाहताय की बांधिलकी पूर्ण बघण्यासाठी उमेदवार मला वाटतं उद्धव साहेब ठरवतात ते, पण आज आपण पाहताय त्यांनी जी मेहनत केलेली आहे, आपण दिसत आहे सगळीकडे उत्साह आहे आणि हे सगळे एकत्र आम्ही काम करत आहोत.
मग अशी आपण
संजयजी बरोबर ना की
बावनकुळेंनी म्हटलंय की छोटे पक्ष संपवा, आणि तुम्ही म्हणाले की बावनकुळे आणि चायनाचा खूप संबंध आहे जवळचा.
पण ते इच्छुक आहेत लढण्यासाठी.
हो, त्यांचा आणि चायनाचा जवळचा संबंध आहे, पण तुम्ही गैरसमज करू नका, मी मकावबद्दल बोलत नाहीये. मी एवढंच सांगतो की चायनाची लोकशाही जशी आहे तशी त्यांना पण आपल्या देशात लोकशाही तशीच आणायची आहे, म्हणजे लोकशाही संपून टाकायची. बाकी तुम्ही अर्थ काढू नका मकाव वेगळा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.